मध्यवर्ती बस स्थानक परिसरातून चोरीला गेलेला दुचाकीचा तपास करणाऱ्या शाहूपुरी पोलिसांना एका मजुराबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रायबाग इथल्या सुदीप गायकवाडला अटक केली. त्याच्याकडून चोरीतील 3 दुचाकी आणि लॅपटॉप असं लाखाचं साहित्य जप्त करण्यात आलं. न्यायालयानं त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील उत्तरेश्वर इथल्या मस्कुती तलावाजवळ राहणारे सुशील पवार हे 29 सप्टेंबरला सीबीएस बस स्थानक परिसरात आले होते, पण तासाभरात त्यांच्या दुचाकीची चोरी झाली होती. शाहूपुरी पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, महेश पाटील, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, रवी आंबेकर यांचं पथक चोरट्याच्या मागावर होतं. दरम्यान अंमलदार कृष्णा पाटील यांना गोपनीय बातमीदाराकडून चोरट्याविषयी माहिती मिळाली. त्यानुसार टाकाळा परिसरातून एका मजुराला ताब्यात घेतलं. संशयित सुशील गायकवाड याच्याकडे चौकशी केल्यानंतर Kolhapur आत रस्ते खुदाईचं काम करणाऱ्या दोघांनी 29 सप्टेंबरला रात्री दुचाकी चोरीची कबुली दिली. तसंच आणखी 2 दुचाकी आणि लॅपटॉप चोरल्याचं त्यांनी कबूल केलं. सुशील गायकवाडकडून चोरीचं साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई राहुल पाटील, दयानंद पाटील, अमोल पाटील यांनी केली.